नमस्कार, मी अस्मिता. माझ्या रेसिपी चॅनलमध्ये तुमचे खूप स्वागत. आज आपण बघणार आहोत चार पुरणपोळी भरण्याच्या सोप्या पद्धती. त्याच्यासाठी एक कप गव्हाचं पीठ घेतलं आहे आणि गव्हाचं पीठ हे आपल्याला मैद्याच्या चाळणीतून चाळून घ्यायचं आहे आणि पाव कप किंवा एक टेबलस्पून इथे मैदा घालायचा आहे. गव्हाच्या पिठाबरोबर अशा पद्धतीने मैदा मिक्स केला की पुरणपोळी ही फुटत नाही, एक लवचिकपणा ह्या कणकीला येतो आणि पुरणपोळी लाटायला सोपी जाते. अर्धा टीस्पून मीठ मीठ घातलं, पाव टीस्पून इथे हळद घालायची आहे आणि थोडं थोडं पाणी घालून जशी चपातीला कणिक भिजवतो त्या पद्धतीने कणिक ही भिजवून घ्यायची आहे. अर्धा तास ही कणिक भिजल्यावर सॉफ्ट अशी बनून तयार होते. अर्धा तास ते एक तास ही कणिक तुम्ही मुरवत ठेवू शकता. त्याच्यानंतर दोन ते तीन टीस्पून तेल घालून कणिक ही मळून मळून घ्यायची आहे, म्हणजे ती पुरणपोळी बनवण्यासाठी तयार होते. सॉफ्ट अशी कणिक तयार आहे. आता आपल्याला जितका पुरणाचा गोळा घ्यायचा आहे तितकीच कणिक घ्यायची आहे, किंवा नव्याने पुरणपोळी बनवत असाल तर कणकीचा गोळा जास्त घ्यायचा आहे आणि पुरण हे कमी घ्यायचं आहे. अशा पद्धतीने लांबट अशी पारी लाटून घ्यायची आहे. पुरणाचा गोळा घेऊन त्याच्यावर अशा पद्धतीने दुसरी साईड ही दुमडून घ्यायची आहे आणि वाटीच्या साहाय्याने हा गोळा कट करून घ्यायचा आहे. म्हणजे पुरणपोळी बनवण्यासाठी आपला अशा पद्धतीने गोळा तयार होतो. आता गोळा हा पिठात घोळून अशा पद्धतीने बोटाने पसरवून घ्यायचा आहे, म्हणजे पुरण हे कडेपर्यंत पसरलं जातं आणि हलक्या हाताने शक्य होईल तितकी पातळ ही पोळी लाटून घ्यायची आहे. स्लो ते मीडियम आचेवर अशा पद्धतीने ही पोळी आपल्याला तूप घालून भाजून घ्यायची आहे. पारी ही पातळ असल्यामुळे पुरणपोळी ही फार लवकर भाजल्या जाते, तोपर्यंत दुसरी पुरणपोळी ही लाटून होते. अशा पद्धतीने पोळी ही आपल्याला भाजून घ्यायची आहे.
आता दुसऱ्या पद्धतीमध्ये परत कणकीचा गोळा घेऊन हा जाडसर अशी पुरी लाटायची आहे आणि पारी ही काठाने लाटायची आहे. मध्यभागी किंचित जाडसर ठेवायची आहे. आता ह्या पुरीमध्ये मध्यभागी पुरणाचा गोळा ठेवायचा आहे आणि सर्व बाजू एकत्र करून जी जास्तीची कणिक आहे ती काढून घ्यायची आहे आणि गोळा हा पॅक करायचा आहे. आता गोळा हा कणकेमध्ये बुडवून थोडा हाताने चपटा करून घ्यायचा आहे आणि हवी तितकी पातळ पोळी तुम्ही लाटून घेऊ शकता. हलक्या हाताने आपल्याला ही पुरणपोळी लाटायची आहे. पुरणपोळी लाटून तयार झाली आहे. आता स्लो ते मीडियम आचेवर ती सुद्धा शेकून घेऊ. आता तिसरी पद्धत आपल्याला अशा पद्धतीने लांबट अशी जाडसर पारी लाटून घ्यायची आहे आणि मध्यभागी ती दुमडून घ्यायची आहे. आता पुरणाचा गोळा घेऊन तो अशा पद्धतीने दुसरी साईड ठेवून पॅक करायचा आहे आणि वाटीच्या साहाय्याने कापून घ्यायचा आहे. पुरणपोळी भरण्याची सोप्यात सोपी पद्धत ही आहे. पुरणाचा गोळा तयार झाला आहे. पिठामध्ये बुडवून थोडा चपटा करून घ्यायचा आहे, म्हणजे कडेपर्यंत पुरण हे पसरलं जातं आणि हलक्या हाताने पोळी ही लाटून घ्यायची आहे.
आता चौथी आणि शेवटची पद्धत आपल्याला पाहायची आहे. अशा पद्धतीने खोलगट अशी वाटी करायची आहे. त्याच्यामध्ये पुरणाचा गोळा ठेवून तो अंगठ्याने दाबत दाबत अशा पद्धतीने पॅक करायचा आहे आणि एक्स्ट्रा जी कणिक असते ती काढून घ्यायची आहे. पुरणाचा गोळा कणकेमध्ये अशा पद्धतीने पॅक करायचा आहे. सर्व बाजूनी गोळा पॅक झाला आहे. आता पिठामध्ये घोळवून चपटा करून घ्यायचा आहे आणि पोळी ही लाटून घ्यायची आहे. स्लो ते मीडियम आचेवर सर्व पोळ्या ह्या भाजून घ्यायच्या आहेत. अप्रतिम चवीच्या आणि फार कमी कडक असलेल्या ह्या पुरणपोळ्या तयार होतात. मऊ लुसलुशीत अशा लागतात. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनही प्रेस करा, म्हणजे माझ्या व्हिडिओच्या नोटिफिकेशन तुम्हाला मिळतील. परत भेटू अशाच एका व्हिडिओसह. धन्यवाद.